नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या चेन्नई विरुद्धच्या मॅचमध्ये आज हैदराबादने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर बॅटिंगसाठी आलेल्या चेन्नईची सुरुवात मात्र काही खास झाली नाही, कारण अजिंक्य रहाणे फक्त 9 रनावर भुवनेश्वर कुमारच्या बॉलिंगवर एस अहमदच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. त्यानंतर खेळायला आलेल्या डेव्हिड मिचेल आणि ऋतुराज गायकवाड या दोघांनी खेळ चालू ठेवला. मात्र आज ऋतुराज गायकवाड काही ऐकत नव्हता, तो चौकार आणि षटकार मारून खेळत होता आणि त्याच्या या जलद गतीमुळे स्कोर हा 9 ओव्हरमध्ये 82 झाला. पण मात्र त्याने 27 बॉलामध्ये आपले अर्धशतकही पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा IPL 2024 मधले तिसरे अर्धशतक आहे. तर इकडे खेळत असलेला डेरिल मिचेल ही काही आज ऐकत नव्हता, तोही चौकार आणि षटकार मारून खेळत होता. तर त्यानेही 29 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि त्यासाठी त्याने 7 चौकार व 1 षटकार देखील मारला आणि हे त्याच्या IPL career 2024 मधले हे त्याचे पहिलेच अर्धशतक आहे. आणि त्याचबरोबर ऋतुराज गायकवाड आणि डेरिल मिचेल या दोघांमध्येही 102 रनांची भागीदारी देखील सुद्धा 60 बॉलामध्ये झाली. मग त्यानंतर डेरिल मिचेल हा जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो 32 बॉलामध्ये 52 रन बनवून उनाडकटच्या बॉलिंगवर रेड्डीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 7 चौकार व 1 षटकार देखील मारला. तर इकडे त्यानंतर आलेला शिवम दुबे आणि ऋतुराज गायकवाड या दोघांनीही खेळ चालू ठेवला. ते दोघेही चौकार आणि षटकार मारत खेळ चालू ठेवत होते आणि रन स्कोरबोर्डची रनगती वाढवत होते. त्यानंतर आज ऋतुराज गायकवाड आज काही शतक पूर्ण करू शकला नाही, कारण तो 54 बॉलामध्ये 98 रन बनवून नटराजनच्या बॉलिंगवर रेड्डीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 10 चौकार व 3 षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर आलेला MS Dhoni याने एक चौकार मारला आणि त्याने 2 बॉलामध्ये 5 रन बनवून तो not out राहिला. मात्र दुसऱ्या साईडला खेळत असलेला शिवम दुबे याने एक षटकार देखील मारला आणि तो 20 बॉलमध्ये 39 रन बनवून not out राहिला. त्याने एक चौकार व 4 षटकार देखील मारले व त्यामुळे CSKचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 212वर 3 विकेट असा झाला आहे. तर इकडे हैदराबादतर्फे बॉलिंग टाकत असताना भुवनेश्वर कुमार, टी नटराजन व जयदेव उनाडकर यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतला. आता हैदराबाद हा स्कोर कोणत्या पद्धतीने प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.